कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आशू, प्रेम ही भावना अशी असते का? शेवटच्या क्षणी वाटलं मला मी रेडी नाहीये. हा, अरे काय बोलतोयस तू? अरे तिने किती स्वप्न बघितली असतील, हा, तुझ्या उत्तराची वाट बघितली असेल तिने, आणि तू?
मला नाही वाटलं भाऊ.
आशू, तू काय लहान आहेस का? तू काय बोलतोयस ते कळतंय तुला? अरे तुझ्या वागण्यानं शिवाच्या मनावर केवढा आघात झाला असेल याची कल्पना आहे का तुला? एवढे दिवस तुला वाटत होतं आणि अचानक क्लिअर नव्हतं. अरे इथे सगळ्यांना वाटत होतं ना, आणि तुझ्याच भाषेत सांगायचं तर सगळ्यांना क्लिअर दिसत होतं.
भाऊ, I am sorry, माझी चूक झाली, पण मी या नात्यासाठी स्वतःला फोर्स नाही करू शकत.
फोर्स? काय बोलतोयस तू? तू फक्त स्वतःचा विचार करतोयस. अरे तिचा विचार कर, तिने तुझ्यासाठी आतापर्यंत काय काय केलंय. आणि आशू, असं दुसऱ्यांच्या भावनांशी कधी खेळू नये, चांगलं नसतं ते.
तुम्ही फक्त त्याला का बोलताय? त्याची काहीही चूक नाहीये. त्याची बाजू तरी ऐकून घ्या. तुमच्या दृष्टीने नेहमीच फक्त शिवाचं पारडं काय ते जड असतं. तो म्हणतोय ना, तो ह्या नात्याला अजून तयार नाहीये, मग त्याच्यावर कोणीही जबरदस्ती करणार नाही.
आणि कोणीही करत नाहीये.
मग त्याला जे वाटतंय ना त्यात आपल्याला बोलायचा अधिकार सुद्धा नाहीये. आशू, तुला तिच्याबद्दल काहीही वाटत नाही ना? तुमच्यात तसंही काही नातं नाहीये ना? मग तुम्ही एकत्र असण्याला काहीही अर्थ नाहीये.
सीताई,
अजूनही घरातून बाहेर काढून टाकलं नाहीये तुला, नशीब समज. आजपासून तुम्ही दोघांनी वेगवेगळ्या खोलीत झोपायचे.
सीता, काय बोलतेस तू? अगं याच्या चुकीची शिक्षा तू तिला देतेस.
ह्याचं कारण लग्नाला तिने पहिला होकार दिला होता. तिची तयारी होती, आशूची तयारी कधीच नव्हती.
या घरात काय चाललंय मला काही कळत नाहीये.
हे घे बाबा आणि एकदाचा जीव शांत कर तुझा.
किट्टू डार्लिंग, याची खरंच खूप गरज होती. अगं उकाडा केवढा वाढलाय. हम्म. पण काही म्हण, हे आईस्क्रीम जरा आज जास्तच गोड लागतंय ना
लागणारच ना सुहास, एवढी गोड बातमी सगळ्यांना कळलीये.
किट्टू डार्लिंग. पण तू खूप हुशार आहेस हा.
तुला खरंच असं वाटतंय का, म्हणजे तुझ्या हुशारीच्या सर्टिफिकेटची मला काही गरज आहे? हा, पण आज तू एक खूप चांगलं काम केलंयस सुहास. मला डान्सला बोलवून स्वतःची हुशारी दाखवली आहेस तू.
<laughs> आता काय सांगू, म्हणजे लर्निंग फ्रॉम the best. तुझ्याकडून थोडं थोडं शिकतोय
हो, पण इतक्यात खुश होऊ नकोस. स्टेप बाय स्टेप आपल्याला पुढे जावं लागणार आहे.
आणि आता हे करावंच लागणार आहे. पण पुढे करायचं काय?
आईने जे डिवोर्स पेपर्स रेडी ठेवलेत त्यावर शिवाच्या सह्या आहेत, पण आशूच्या सह्या नाहीये. आणि त्या सह्या आपल्याला मिळवाव्या लागणार आहेत. एकदा की त्या सह्या मिळाल्या की कायद्याने shiva आपल्या आयुष्यातून कायमची दूर.
सो आता हे करावंच लागणार आहे
करावं तर लागणारच आहे सुहास. आजवर तिने मला खूप खाली खेचायचा प्रयत्न केलाय ना, तिच्यामुळे माझ्या घरच्यांनी माझा अपमान केलाय. मान्य आहे ना, तिच्यामुळे आपल्याला या घरात राहायला मिळतंय, मान्य आहे. पण कामगारांच्या बोनसचं प्रकरण तिच्यामुळेच उघडकीस आलं ना. तिच्यामुळे या घरातून आपण हकलले जात होतो. हा अपमान विसरणार नाहीये मी. सगळ्याचा बदला घेणार आहे कीर्ती. खूप प्रयत्न करशील तू या घरात राहण्यासाठी, आशूचं प्रेम मिळवण्यासाठी, पण shiva, तुझे सगळे प्रयत्न मी हाणून पाडणार आहे.
आणि हाच आपला बदला असेल.
ते सगळं ठीक आहे, पण आजची रात्र आपण खूप छान सेलिब्रेट करू शकतो.
येस
हे सेलिब्रेशन आणि हा डान्स मला कायम लक्षात राहणार आहे सुहास.
येस.
सीता, अगं का एवढा राग साचलाय तुझ्या मनात शिवाबद्दल? का एवढा राग राग करतेस तिचा?
अजूनही कारण सांगायला हवी आहेत तुम्हाला.
हे बघ, जे घडलं त्यात तिची पूर्ण चूक नाहीये. आपला आशू त्या दिवशी गेलाच नाही तिकडे, आणि त्यानंतर तिने जे नाटक केलं ना त्या त्या आपल्या आनंदासाठी केलं.
तुम्ही एक काम करा, तुम्ही ना तिचं वकीलपत्र घ्या आणि तिने कितीही मोठ्या चुका केल्या तरी त्याच्यावर पांघरून घालत बसा.
नाही सीता, तू ना आशूच्या प्रेमापोटी आंधळी झालीयस. सीता, अगं आपला मुलगा चुकलाय. तिच्याशी प्रेमानं वागणारा नवरा एक दिवशी अचानक काहीतरी वेगळाच वागायला लागतो. यात तिची काय चूक आहे? हा, आणि त्याच्या असं वागण्यानं तिची काय अवस्था झाली असेल याचा विचार तरी कर. अगं तिच्या आपल्या नवऱ्याकडून म्हणजे शिवाच्या तिच्या नवऱ्याकडून आशूकडून काही अपेक्षा असतील की नाही?
तिच्यामुळे माझ्या मुलाचा जीव धोक्यात आला. तिने त्याला खोटं बोलायला सांगितलं. अजून काय हवंय तुम्हाला?
पण तिने हे मुद्दाम केलं नाही ना. आणि तिनं केलेल्या प्रत्येक गोष्टीमागे एक कारण आहे आणि ते बरोबर आहे सीता.
तुम्ही काहीही म्हणा, यावेळी प्रश्न माझ्या मुलाच्या आयुष्याचा आहे. मी तिच्या कुठल्याही चुका पोटात घालणार नाहीये. इतके दिवस तुमच्या प्रेमासाठी, आदरासाठी जे होतंय ते होऊ दिलं मी, पण आता नाही. आशूचं अख्खं आयुष्य पडलंय त्याच्यासमोर.
सीता, तू टोकाचं बोलतेस. यांनी फक्त वाद होतात, काही होत नाही. आणि त्यांना हे असं वेगळं करायची काय गरज होती?
गरज होती. तुम्ही ऐकलं नाही आशू काय म्हणाला ते? तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण त्यांचं लग्न लावून दिलं. हळूहळू सगळं व्यवस्थित होईल असं वाटलं होतं तुम्हाला. आज या गोष्टीला सहा महिने झाले. झालं सगळं व्यवस्थित? दोघं सुखी आहेत का सांगा मला.
हे बघ, आपण थोडा वेळ त्यांना देऊया ना.
थोडा वेळ, सहा महिने म्हंटल मी. आशूसाठी काय योग्य आहे ना ते फक्त मला माहितीये. त्यामुळे यावेळी मी तुमचं काही एक ऐकणार नाहीये. बस, विषय संपला.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.